नमस्कार मंडळी, मी raju bhakad. मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपल्यापैकी बरेच जण सकाळी उठल्यावर थकलेले, जडसर किंवा कधीकधी पूर्णपणे बेशक्त वाटतात. मोबाईलचा अतिवापर, झोपेची कमतरता आणि रोजच्या जीवनातील तणावामुळे आपला दिवस तितका ताजेतवाना सुरू होत नाही जितका तो व्हायला हवा. याचा परिणाम आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो. पण काळजी करू नका. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला एक सांगणार आहे, काही आसनं आहेत की जी आसनं सकाळी उठल्यावर 5 अत्यंत सोपी आणि प्रभावी योगासनं जी तुमचा फक्त 10 मिनिटे वेळ घेईल आणि तुमचा पूर्ण दिवस एनर्जेटिक, उत्साही आणि आनंदी करेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या लिस्टमध्ये पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं आसन आहे ताडासन, ज्याला इंग्रजीमध्ये माउंटेन पोज म्हणतात. हे ताडासन संपूर्ण शरीराला जागं करतं, म्हणजे एनर्जेटिक बनवतं. त्यानंतर ब्लड फ्लो जो आहे तो वाढवतो. आता हे कसं करायचं, तर दोन्ही पाय एकत्र ठेवा, टाचा जुळलेले असतील याची खात्री करा. हात शरीराच्या बाजूला ठेवा. आता हळूहळू श्वास घेत दोन्ही हात डोक्याच्या वर उचला. हाताची बोटे एकमेकांमध्ये गुंफून तळवे आकाशाकडे करा. जर हे शक्य नसेल किंवा अजून तुम्हाला थोडंसं शोल्डर्सना, आपल्या आर्म्सना, आपल्या हातांना जास्त स्ट्रेच द्यायचा असेल तर तुम्ही हात जोडून जे आहे हे करू शकता. हे ॲडव्हान्स व्हर्जन आहे. ज्यावेळी तुम्ही हात जोडता ते ॲडव्हान्स व्हर्जन आहे. यामध्ये श्वास घेताना टाचा वर उचलून पायांच्या बोटांवर यायचं आहे आणि शरीर पूर्णपणे वरच्या दिशेने ताणून धरायचं आहे, जसं एखादा उंच पर्वत. हे आसन करताना तुमच्या शरीरातून एक ऊर्जा वरच्या दिशेने जात आहे असं कल्पना करा. काही सेकंद या स्थितीमध्ये थांबा. तुमचा श्वास सामान्य ठेवा. श्वास सोडताना हळूहळू टाचा खाली आणा आणि टाचा खाली आणल्यानंतर सामान्य स्थितीत या. हे 3 ते 4 वेळा पुन्हा करा. आता या आसनाचे फायदे जे आहेत काय काय आहेत, तर सकाळी शरीरातील रक्तभिसरण अत्यंत वेगाने आणि प्रभावीपणे सुरू होतं. रात्रीच्या झोपेमुळे आलेला शरीरातील स्टिफनेस, ज्याला आपण कठोरपणा किंवा आपलं जे जड पडलेलं शरीर आहे ते कमी होतं. आपली शोषण क्षमता जी आहे ती सुधारते आणि आपल्या फुफ्फुसांना जास्त ऑक्सिजन मिळतो. शरीराला एक नैसर्गिक ताण मिळून दिवसाची सुरुवात खूप एनर्जेटिक होते. यामध्ये तुमची उंची वाढवण्यासाठीही या आसनाची मदत होऊ शकते.
तर या ठिकाणी ज्यावेळी आपण एक टीप देऊ इच्छितो या ठिकाणी की हात वर करताना नाकाद्वारे खोल श्वास घ्या आणि सोडताना शरीर एकदम रिलॅक्स करा. श्वास आणि आसनाची लय जुळवणे महत्वाचे आहे. यानंतर दुसरं आसन आहे मार्जरी आसन, कॅट अँड काऊ स्ट्रेच. आता दुसरं आसन मार्जरी आसन, ज्याला आपण कॅट काऊ स्ट्रेच असंही म्हणतो. हे आसन तुमच्या पाठीच्या कण्यासाठी आणि पोटाच्या अवयवांसाठी खूप फायदेशीर आहे. आता हे आसन करायचं कसं, तर जमिनीवर गुडघे टेकून बसायचं. हातांचे तळवे खांद्यांच्या सरळ रेषेत जमिनीवर ठेवायचे, जसं एखादी गाय किंवा मांजर उभी असते. गुडघ्यांमध्ये खांद्या इतकं अंतर ठेवा. आता श्वास घेताना हळूहळू पाठ खाली वाकवा, पोटाकडे म्हणजे जमिनीच्या दिशेने, आणि मान वर उचलून छताकडे बघायचं. ही गाय म्हणजे काऊ स्थिती आहे. श्वास सोडताना पाठ वरच्या दिशेने गोलाकार करायची, जसं मांजर अंग वाकवते, आणि हनवटी छातीकडे आणायची. ही मांजर स्थिती म्हणजे कॅट स्थिती आहे. ही क्रिया हळूहळू लयबद्ध पद्धतीने 5 ते 7 वेळा पूर्ण करायची आणि ते सुद्धा आपल्या श्वासांच्या गतीवर. यानंतर याचे जे फायदे आहेत, या आसनाचे फायदे काय काय आहेत ते आपण बघूया. तर यामध्ये पाठीचा आणि कमरेचा स्टिफनेस जे आहे प्रभावीपणे कमी होतो. आपली स्पाइन, पाठीचा कणा जो आहे अगदी हेल्दी आणि लवचिक होतो. पचनक्रिया सुधारण्यास मदत होते, ज्यामुळे सकाळी पोट साफ व्हायला मदत होते. शरीरातील आणि मनातील ताण हलका होतो, ज्यामुळे तुम्हाला शांत वाटतं. हे आसन पाठीच्या स्नायूंना मसाज करतं, ज्यामुळे पाठदुखी कमी होते. या ठिकाणी एक महत्त्वाचे टीप म्हणजे श्वास घेताना पाठ खाली करायचे आणि श्वास सोडताना पाठ वर असावी. प्रत्येक हालचाल सावकाश आणि जाणीवपूर्वक असावी. यानंतर तिसरं आसन आहे अधोमुख श्वानासन. तिसरं आसन अधोमुख श्वानासना, ज्याला इंग्रजीमध्ये डाऊनवर्ड डॉग पोज असेही म्हणतात. हे आसन संपूर्ण शरीराला बळकटी देतं आणि सकाळी खूप ताजेतवाने अनुभव देतं. म्हणजे आपल्याला एकदम फ्रेश वाटायला लागतं जेव्हा तुम्ही हे आसन करता. मार्जरी आसनाच्या स्थितीतून हळूहळू पायांची बोटे जमिनीवर रोवून नितंब वर उचलाय. म्हणजे आपले जे हिप्स आहेत हळूहळू जे आपण मार्जरी आसन जे केलं आहे त्या मार्जरी आसनामधूनच आपल्याला हळूहळू गुडघे वरच्या दिशेने उचलायचे आणि आपल्याला या अधोमुख श्वानासन, ज्याला इंग्रजीमध्ये डाऊनवर्ड डॉग पोज असं म्हणतात, त्याच्यामध्ये यायचं. तुमच्या शरीराचा आकार इंग्रजी व्ही, उलटा व्ही जो आहे, इंग्रजी अक्षर उलटा व्ही यासारखा दिसला पाहिजे. हात खांदेच्या रेषेत आणि पाय आपल्या हिप्सच्या रेषेत ठेवा.
डोकं हातांच्या मध्ये जमिनीकडे ठेवा. पाठीचा कणा सरळ ठेवा. पायांच्या टाचा जमिनीवर टेकवण्याचा प्रयत्न करा, पण जबरदस्ती करू नका. तुमच्या क्षमतेनुसार हे सगळे आसन करायचे आहे. आता या स्थितीमध्ये 30 ते 60 सेकंद थांबायचं. जर कमी वेळ थांबू शकला, जास्त वेळ थांबू शकला तर जास्त, आणि जर जास्त वेळ थांबू शकत नसाल तर 15 सेकंद थांबला तरीही चालेल. हळूहळू गुडघे खाली टेकवायचे. जसं आपण मार्जरी आसनमध्ये कॅट काऊ पोजमध्ये आलो होतो तशाच आसनामध्ये यायचे आणि रिलॅक्स करायचे. आता या आसनाचे फायदे काय काय आहेत? तर यामध्ये हात, खांदे, पाठ आणि पायांना उत्तम बळकटी मिळते. रक्तभिसरण डोक्याकडे जाते, ज्यामुळे मेंदूला जास्त ऑक्सिजन मिळतो आणि तो फ्रेश अलर्ट होतो. पोटातील चरबी कमी करण्यास मदत होते आणि पोटाचे स्नायू मजबूत होतात. शारीरिक थकवा कमी होतो आणि शरीर ऊर्जावान होतं. मानसिक शांतता मिळते आणि तणाव कमी होतो. आता चौथं आसन आहे भुजंगासन, ज्याला कोबरा पोज असंही म्हणतात. हे आसन आपल्या पाठीच्या कण्यासाठी आणि छातीसाठी उत्तम आसन आहे. खास करून सकाळी पाठीला ऊर्जा देण्यासाठी हे सर्वोत्तम आसन आहे. या आसनासाठी आपल्याला पोटावर झोपायचं आहे. पायांची बोटे जमिनीवर टेकलेली किंवा बाहेरच्या दिशेने असली पाहिजे आणि टाचा जुळलेल्या असतील. पायांची बोटे जर जमिनीवरती ठेवली तर तुम्हाला थोडासा पाठीमध्ये त्रास झाल्यासारखा जाणवेल. त्यामुळे तुम्ही पायांची बोटे जे आहेत पाठीमागे करायचे. हातांचे तळवे छातीच्या बाजूला जमिनीवर ठेवायचे आणि कोपरे शरीराजवळ ठेवायचे. श्वास घेताना हळूहळू डोके, मान आणि छाती जमिनीवरून वर उचलायचे. तुमची कंबर जमिनीवर राहील याची खात्री करा. फक्त छातीपर्यंतचा भाग वर उचलायचा आहे. खांदे सैल सोडायचे आणि मागं खेचायचे. दृष्टी समोर ठेवा किंवा हलकेच वरती बघा. या स्थितीमध्ये तुम्ही 15 ते 30 सेकंद थांबा. श्वास कंटिन्यू ठेवा, सामान्य ठेवा. श्वास सोडताना हळूहळू डोके, छाती खाली आणायची आहे आणि सामान्य स्थितीत परत यायचं आहे. आता या आसनाचे फायदे काय आहेत? तर पाठीचा खालचा म्हणजे लोअर बॅक आणि मधला भाग मिड बॅक या दोन्ही ज्या पाठीचे भाग आहेत हे मजबूत होतात, ज्यामुळे पाठदुखी कमी होण्यास मदत होते. कंबर व पोटाचे स्नायू मजबूत होतात आणि पोटाच्या स्नायूंना ताण मिळतो. पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. छातीचा विस्तार होतो, ज्यामुळे श्वसन सुधारतं आणि मन शांत होतं. शरीराला एक प्रकारची स्फूर्ती आणि आळस स्फूर्ती मिळते आणि आळस हा जो आहे तो दूर होतो. यामध्ये महत्त्वाचे टीप म्हणजे खांदे सैल सोडायचे, जबरदस्ती पाठ जी आहे जास्त वाकवायची नाहीये. आपल्या शरीराच्या क्षमतेनुसारच आपल्याला पाठ वाकवायची आहे. मान जास्त मागे न वळवता सरळ ठेवायचे. यानंतर आणि शेवटी आपल्या 10 मिनिटांच्या मॉर्निंग योगा रुटीनचा सर्वात महत्त्वाचा भाग प्राणायाम. सकाळी 3 ते 5 मिनिटं प्राणायाम केल्यानं मन स्थिर होतं आणि दिवसभर कामात एकाग्रता टिकते. तुम्ही दीर्घ श्वसन किंवा अनुलोम विलोम करू शकता. मी तुम्हाला अनुलोम विलोम प्राणायामाबद्दल सांगतो. पद्मासन किंवा सुखासनात मांडी घालून बसायचं आहे. सरळ पाठ सरळ, मान आणि डोकं एका रेषेत ठेवायचं आहे. डोळे हळुवारपणे जे आहे आपल्याला बंद करायचे आहेत. उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची. डाव्या नाकपुडीने हळूहळू श्वास आत घ्यायचा आहे. आता उजव्या हाताच्या अनामिका म्हणजे रिंग फिंगर जी आहे बोटाने, त्या रिंग फिंगरने आपली डावी नाकपुडी बंद करायची आणि अंगठा बाजूला करून उजव्या नाकपुडीने श्वास बाहेर सोडायचा आहे. आता उजव्या नाकपुडीनेच श्वास आत घ्यायचा आहे आणि उजवी नाकपुडी अंगठ्याने बंद करून डाव्या नाकपुडीने श्वास बाहेर सोडायचा आहे. हा एक आवर्तन पूर्ण झाला. ही क्रिया 3 ते 5 मिनिटे करत राहायची. आता तुम्ही म्हणाल या प्राणायामाचा फायदा तरी काय? तर हा प्राणायाम मेंदूला शुद्ध ऑक्सिजनचा पुरवठा होतो, ज्यामुळे तो अधिक कार्यक्षम होतो. तणाव आणि चिंता प्रभावीपणे कमी होते, मानसिक शांती मिळते आणि मन एकदम प्रसन्न होतं. दिवसभर कामामध्ये आणि अभ्यासात एकाग्रता टिकते. आपल्या फुफ्फुसांची क्षमता वाढते आणि श्वसन संस्था निरोगी राहते. शरीरातील ऊर्जा पातळी संतुलित राहते. तर यामध्ये महत्त्वाची टीप म्हणजे आपली पाठ जी आहे सरळ ठेवायची, डोळे बंद करून शांत आणि लयबद्ध श्वसन करायचं आहे. कोणताही ताण येऊ देऊ नका. तर मंडळी, ही होती सकाळी उठल्यानंतर करायची 5 अत्यंत सोपी पण प्रचंड प्रभावी योगासने. फक्त 10 मिनिटं रोज स्वतःसाठी दिलीत तर तुम्ही दिवसभर फ्रेश, हलकं, ऊर्जावान आणि आनंदी राहाल याची मला खात्री आहे. हा तुमचा दिवसाची यशस्वी सुरुवात करण्याचा गुरुमंत्र आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा. अशाच आरोग्यपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही सकाळी कोणता योगा आधी करता किंवा तुम्हाला आणखी कोणत्या योगासनांबद्दल माहिती हवी आहे.
पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा आणि योगा करत राहा. धन्यवाद.